नागपूरमध्ये आज पारंपरिक पद्धतीने मारबत उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हा उत्सव मुख्यत्वे तान्हा पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो आणि शतकानुशतके चालत आलेली ही परंपरा नागपूर शहराची सांस्कृतिक ओळख बनली आहे. या उत्सवात मारबत आणि बडगे या पुतळ्यांची मिरवणूक काढली जाते, जे समाजातील वाईट प्रवृत्ती, भ्रष्टाचार, अंधश्रद्धा, सामाजिक विषमता आणि विविध सामाजिक राजकीय समस्यांचे प्रतीक मानले जातात. या पुतळ्यांना शहरभर फिरवून शेवटी त्यांची होळी केली जाते, जी वाईट गोष्टींचा नायनाट करण्याचा प्रतिकात्मक अर्थ देते. यंदाही दहा किलोमीटर लांब मार्गावर मिरवणूक निघाली असून शहराच्या विविध भागातून पिवळ्या आणि काळ्या मारबत आणि बडग्यांच्या आकर्षक आणि उपरोधिक पुतळ्यांसह मिरवणुका मार्गस्थ झाल्या आहेत. काही मारबत पुतळ्यांवर राजकीय व्यक्तींच्या, प्रशासनाच्या किंवा सामाजिक घटनांच्या उपरोधिक चित्रणांसह टीका करणारे फलक झळकत आहेत, ज्यामुळे हा उत्सव सामाजिक भाष्याचं प्रभावी माध्यम बनतो. मिरवणुकीमध्ये ढोल, ताशा, हलगी, ताशा पथकं, पारंपरिक घोषवाक्यांचा गजर आणि लोकनाट्य प्रकारांचा समावेश, हजारो नागरिकांचा सहभाग, महिला व तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. पारंपरिक पेहराव, फटाक्यांची आतषबाजी आणि नृत्यांची रेलचेल. काही ठिकाणी नवीन पिढीने तयार केलेले डिजिटल बडगे आणि एलईडी वापरलेले मारबत पुतळेही विशेष आकर्षण ठरले. पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. ड्रोन व सीसीटीव्ही कॅमेरे, पोलीस गस्त आणि विशेष पथकांच्या उपस्थितीत मिरवणूक नियंत्रणात पार पडत आहे. हा उत्सव धार्मिक व सांस्कृतिक बाजूने महत्त्वाचा मानला जातो. एकीकडे हा पारंपरिक लोकउत्सव आहे, तर दुसरीकडे तो समाजमनाचा आरसेपण म्हणूनही पाहिला जातो. जनतेच्या भावना, रोष आणि अपेक्षा या उत्सवाच्या माध्यमातून व्यक्त होतात.